वृद्ध महिलेच्या बंगल्यावर दरोडा घालणाऱ्या टोळीतील चार आरोपी जेरबंद. आरोपींकडून गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजेच्या सुमारास फिर्यादी विजयादेवी भोपळे, वय वर्ष एकोणऐंशी, राहणार खानापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांच्या बंगल्यात अज्ञात सहा अनोळखी आरोपींनी प्रवेश करून त्यांना कोयत्याचा धाक दाखवून तोंड दाबून फिर्यादीच्या अंगावरील घरातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम बळजबरीनं चोरून नेले. याबाबत श्रीरामपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा नंबर एकशे दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे दहा दोन प्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना दरोड्याच्या गुन्ह्याची प्राथमिक माहिती मिळताच त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा यांना गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगानं गुन्हे शोध पथक नेमून गुन्ह्यातील आरोपींची माहिती आणि शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केलं. दिनांक पाच मार्च पथकवर नमूद गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना सदरचा गुन्हा सागर उर्फ पंकज भाऊसाहेब सोनवणे, राहणार नगदवाडी, तालुका कोपरगाव यानं त्याच्या साथीदारांसह केल्याचं निष्पन्न झालं. श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये निष्पन्न आरोपीचा शोध घेत असताना आरोपी श्रीरामपूर ते पडेगाव रोडनं येणार असल्याबाबत माहिती मिळाली. संशयित इसमांना ताब्यात घेत असताना पथकाची चाहूल लागल्यानं दोन मोटरसायकलवरून चार इसम पळून गेले. त्या ठिकाणी मिळून आलेल्या संशयित इसमांना पोलीस पथक पंचाची ओळख सांगून त्यांना नाव विचारलं असता त्यांचं नाव बाळू उर्फ बबलू भास्कर जाधव, वय वर्ष बत्तीस, राहणार चांदे कसारे, आनंदवाडी, तालुका कोपरगाव. मयूर उर्फ सोनू दगडू पवार, वय वर्ष पंचवीस, राहणार सावळीविहीर, तालुका राहाता. सागर उर्फ पंकज भाऊसाहेब सोनवणे, वय वर्ष पंचवीस, राहणार नगदवाडी, तालुका कोपरगाव. सुनील कडू पवार, वय वर्ष सव्वीस, राहणार खानापूर, तालुका श्रीरामपूर असं सांगण्यात आलं. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीकडून पळून गेलेले इतर साथीदारां माहिती विचारली असता त्यांनी पळून गेलेल्या इसमाचं नाव आकाश धनु माळी, राहणार नगदवाडी, तालुका कोपरगाव, इतर तीन साथीदारांची नावं माहीत नसल्याचं सांगितलं. तसेच आमचा एक साथीदार सोहम उर्फ समाधान माळी, राहणार कोची, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर फरार, गुन्ह्याच्या वेळी त्याच्यासोबत असलेल्याबाबत माहिती सांगितली.
ताब्यातील आरोपीस गुन्ह्याच्या तपासकामी श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन येथे मुद्देमालासह हजर करण्यात आलं. गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन करत आहेत. सदर कारवाई माननीय राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कलबुर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर आणि माननीय श्री बसवराव शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे.
श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये खानापूर या गावी फिर्यादी सौ विजया भोपळे या आपल्या शेतातील घरात एकट्या झोपलेल्या असताना रात्री पाच सहा ते सात अज्ञात इसमांनी घरात प्रवेश करून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने तसेच रोख रक्कम असं साधारण नऊ लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल पळवून नेलेला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपास सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे पी एस आय धाकराव व टीमने घटनास्थळी भेट देऊन तसेच सी सी टी व्ही कॅमेरे आणि इतर तांत्रिक बाबी तसेच माहितीच्या आधारे चांदे कसारे येथील बाळू भास्कर जाधव, त्याच्यासोबत इतर दोन अशा तीन जणांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून फिर्यादीचा मोबाईल, साडेतीन तोळे सोनं आणि एकोणतीस हजार रुपये कॅश तसेच घरातील देव्हाऱ्यातील इतर वस्तू या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. तसेच या गुन्ह्यामध्ये साधारण एकूण आठ आरोपींचा सहभाग आढळून आलेला आहे. त्यामध्ये फिर्यादीचे बंगल्यावरच सालदार म्हणून राहणारे सुनील पवार यांचाही सहभाग आढळून आलेला आहे.